नमस्कार. नुकताच हिवाळा सुरू झालाय आणि थंडीसुद्धा वाढायला लागली आहे. या ऋतूमध्ये मुलांचा आहार नक्की काय असायला हवा, त्यांची इम्युनिटी वाढावी यासाठी आपण काय करू शकतो, याविषयीच आपण गप्पा मारणार आहोत वैद्य श्वेता लबडे यांच्याशी. त्यांचा आयुर्वेदाचा चांगला अभ्यास आहे, त्या कन्सल्टिंगसुद्धा करतात आणि त्या आईसुद्धा आहे, त्यामुळे तोही अनुभव गाठीशी आहेच आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. श्वेता, तुझं मनापासून स्वागत.
Thank you.
आता थंडी वाढायला लागलेली आहे आणि त्या दृष्टीने आजारपणं सुद्धा सुरू झालेली आहे. तर एकूणच या ऋतूकडे मुलांच्या शरीरामध्ये किंवा इन जनरलच शरीरामध्ये काय काय बदल होतात या दृष्टीने तू काय सांगशील?
बरोबर. थंडी वाढली जसं तू म्हटलीस तसं म्हणजे हेमंत ऋतू सुरू झाला आहे.
हो.
आपल्याकडे 6 ऋतू आहेत, त्यातला हा हेमंत ऋतू आहे. आता शरीरात बदल म्हणायचं तर शरीरात काय तर निसर्गात सुद्धा हे बदल होतच असतात.
हो.
आणि ह्या ऋतूमध्ये शरीरामध्ये कफ वाढायला लागतो आणि वातसुद्धा वाढायला लागतो.
हं. बर.
पण हे निसर्गतः होणारे बदल आहेत.
हं.
पण जर ह्या काळाकडे जर तू बघितलं तर संपूर्ण ऋतुचक्रामध्ये म्हणजे किंवा संपूर्ण वर्षामध्ये हा एक उत्तम काळ आपण म्हणूयात.
हं.
कारण वर्षभरासाठी जसं आपण एखादं धान्य साठवून ठेवतो तसं शरीरामध्ये वर्षभरातली जी मूलभूत ताकद आहे, वाढवायची आहे, आपल्याला कमवायची आहे, ती ह्याच काळात होऊ शकते.
हो. हं. बरोबर.
कारण सगळीकडेच कफाचा उत्तम गुण किंवा कफामुळे मिळणारं बल हे निसर्गात नाही तर शरीरात पण वाढत असतं.
हं. पण म्हणजे कफ हा आपण जसा कफ म्हणजे वाईट तसा हा कफ नाहीये का जो तू म्हणतेस?
हां, नाही, नाही, नाही. सो बेसिकली आपण जर बघितलं तर शरीरामध्ये 3 दोष हे असतातच, वात, पित्त आणि कफ.
बरोबर.
ते जेव्हा प्राकृत अवस्थेमध्ये किंवा नॉर्मल त्यांच्या लेवल्समध्ये असतात तेव्हा ते शरीरावर उपकारच करत असतात.
बरोबर.
म्हणजे कफामुळे शरीरात ताकद येते, स्पेशली लहान मूल जर बघितलं तर त्यांचं वाढीचं वय असतं.
बरोबर.
हा कफ जर उत्तम असेल तर त्या मुलांची वाढ चांगली होते, त्यांची समज चांगली राहते. पित्त जर उत्तम असेल तर पचन चांगलं होतं, त्यांची बुद्धी चांगली असते. वात उत्तम असेल तर परत हाईट वाढणं किंवा ॲक्टिव्ह राहणं या सगळ्या गोष्टी प्राकृत अवस्थेत जेव्हा दोष असतात तेव्हा असतात.
हं. बरोबर.
पण जर आपण आहार चुकीचा केला, आपल्या रुटीनमध्ये काही चुकीच्या गोष्टी होत असतील तर अशा वेळेला हे दोष बिघडू शकतात. आणि मग ते दोष जेव्हा बिघडतात, स्पेशली जेव्हा कफ बिघडतो तेव्हा आपल्याला जो दिसतो तो विकृत कफ असतो, की सर्दी, खोकला किंवा खूप कफ पडतोय, हा विकृत अवस्थेतला आहे.
हो. बरोबर. हो.
पण हा काळ जो आहे हा उत्तम किंवा प्राकृत कफ जो शरीराला ताकद देतो तो कमवायचा काळ आहे आणि त्यामुळे हा एक उत्तम काळ आहे असं आपण बोलू शकतो आरोग्याच्या दृष्टीने.
बरोबर. पण आता तू म्हणालीस तसं की हा जे बल आहे तो देणारा हा काळ आहे आणि मुलांचं तर तू म्हणालीस तसं वाढीचं वय आहे आणि आत्ता जर हा पिरियड असेल की छान खाण्याचा किंवा शक्ती कमवायचा, तर अशा दृष्टीने आहार त्यांचा काय असावा, काय गोष्टी आवर्जून असाव्यातच आहारात?
हां. आपण म्हटलं तसं आता हा ऋतू ना, जसं मी म्हटलं बल चांगलं असतं, तसंच बाहेरच्या गारठ्यामुळे आपण जर बघितलं तर नॅचरली शरीराची टेंडन्सी काय होते की शरीरातले जे पोर्स आहेत स्किनवरचे ते बंद होतात आणि त्यामुळे ती जी उष्णता आहे ती आतमध्ये कोंडली जाते आणि अग्नी हे खूप उत्तम असतो ह्या काळामध्ये, म्हणजे छान सणसणीत भूक लागते मुलांना पण आणि आपल्याला सुद्धा जर बघितलं तर.
हं. हो. बरोबर. हो. बरोबर.
सो ह्या ह्याच्यामध्ये भरपूर खायला देणं हा उद्देश नाही आहे, पण जे खायला देतो ना ते पौष्टिक असलं पाहिजे आणि ज्याच्याने नक्की ताकद वाढेल असं असलं पाहिजे.
हां. बरोबर.
मग इथे आपण रुटीनमधल्या ज्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण जर भाज्या बघितल्या तर भाज्यासुद्धा ह्या काळात खूप छान येतात, तर तुम्ही सगळ्या भाज्या देऊ शकता. तसंच सूप्स देऊ शकतात, वेगवेगळ्या कडधान्यांचे किंवा मिक्स भाज्यांचे सूप्स देऊ शकतात. याच्याच जोडीला जर आपण बघितलं तर सीझनल काही गोष्टी खूप छान येत असतात ज्या आजकाल आपण फार बघत नाही.
जसं? हं.
म्हणजे जर पूर्वी बघितलं असतं तर वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा ह्या काळामध्ये येतात.
हो.
मग अशा वेळेला ह्या उकडून त्याच्यामध्ये ओवा, हिंग टाकून जर त्या खाल्ल्या तर त्यासुद्धा ताकद देत असतात, बल देत असतात.
येतात. बरोबर.
तसंच काही कंदमुळं असतात, गावाकडे बघितलं तर कारिंदे, कोनफळ, रताळं, सुरण अशी कंदमुळं असतात, ही सुद्धा उकडून म्हणजे खाल्ली तर त्याच्याने चांगला ताकद मिळते.
बरोबर.
हे वेगळं झालं. पण अदरवाईज पण जसं मी मगाशी म्हटलं सुरुवातीला की हा काळ ना रुक्षता घेऊन येतो गारठ्याबरोबर, म्हणून मग इकडे जसं शरीरावरती ड्रायनेस येतो म्हणजे त्वचा कोरडी पडते, लिप म्हणजे ओठ फुटतात, तसंच तो शरीराच्या आतसुद्धा त्याच्यामुळे कोरडेपणा येऊ शकतो.
हं, हं. हो. बरं.
मग त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशनसारख्या गोष्टी होऊ शकतात.
हो.
सो अशा वेळेला तैलीय गोष्टी म्हणजे या गोष्टीमध्ये ऑइल कंटेंट नॅचरली आहे, मग शेंगदाणा असू शकतो, बदाम म्हणजे ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, पिस्ते, अंजीरसारखे ड्रायफ्रूट्स आहेत, हे आवर्जून घ्यावं.
हो.
म्हणजे आहारामध्ये तूप हे आवर्जून घेतलं गेलं पाहिजे.
बरोबर.
तुपाने एकतर ताकदसुद्धा मिळते आणि आतला आणि बाहेरचा म्हणजे शरीराच्या आतला आणि त्वचेवरचा दोन्हीकडचा कोरडेपणा कमी होतो.
बरोबर.
आहारामध्ये अजून म्हटलंस तर जसं आपण म्हणतो की अपोजिट गोष्टी असल्या पाहिजे, तर जसा आहार गरम घ्यावा तसंच ज्या गोष्टी उष्ण आहेत थोड्याशा किंचित अशा गोष्टींचा पण समावेश तुम्ही करू शकता.
हं. म्हणजे कुठल्या?
म्हणजे आलं आहे, काळे मिरे आहेत, शेवग्यासारखी भाजी आहे, या मेथीसारखी भाजी, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मुळात थोडीशी उष्णता आहे, हीट आहे, ज्याच्यामुळे पचन व्हायला पण मदत होते आणि काय म्हणतो आपण शरीरात उष्णता पण गरजेपुरता मिळते.
हं. हं. बरोबर.
सो अशा गोष्टींचा समावेश आहारामध्ये केला गेला पाहिजे.
बरोबर. याच्यामध्ये आता मुलं आहेत म्हटल्यावर आपण डब्यामध्ये पण काही गोष्टी अशा देऊ शकतो का?
हां. सो तू सिंपल गोष्ट जर आपण ना मुलांचा डबा म्हटला तर आता तू जर बघितलंस ना तर आपल्या पूर्वजांनी ना सण आणि त्याच्याबरोबरच्या ज्या डेलिकसीज आहेत ना खूप विचारपूर्वक केल्या आहेत.
हं. हो.
सो आपण जर बघितलं तर दिवाळी किंवा संक्रांत ह्या ऋतूमध्ये येते, मग ह्याच्यामध्ये ज्या ज्या आपले पदार्थ होते म्हणजे शंकरपाळी असतील, चकली असेल, चिवडा आहे किंवा करंज्या आहेत, ह्याच्यामध्ये नारळ, तेल, कुठेतरी ड्रायफ्रूट्स, तूप अशा गोष्टी आहेत.
बरोबर. हो. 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 हे आहे.
किंवा संक्रांतीत बघितलं तीळ, नंतर गूळ.
हो.
सो ह्या गोष्टींपासून बनवलेल्या गोष्टी जर तुम्ही ह्या ऋतूमध्ये स्पेसिफिकली दिल्या तर त्याचा फायदा चांगला होईल.
शेंगदाणा. हं.
म्हणजे काय, तर चिक्की आहे, लाडू करायचे झाले तर कणकेचे करू शकतात, बेसनाचे करू शकता, नाचणीचे करू शकतात, भरपूर तूप घालून तसं होऊ शकेल.
हं. हं.
खाताना मी जे म्हटलं म्हणजे डब्यामध्ये जर बघितलं तर ज्या काही तुम्ही डोसा किंवा ज्या काही थालीपीठासारख्या गोष्टी, म्हणजे चांगली भाजलेली भाजणी आणि त्याच्यापासून बनणारं थालीपीठ, त्याच्यावर तूप, त्याच्या जोडीला लसणाची चटणी किंवा नारळ खोबऱ्याची चटणी, सुक्या खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची अशी सुद्धा चालू शकेल.
बरोबर. हं.
तिळाची चटणी किंवा तिळकूट, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, मग भाजीमध्ये सुद्धा एखादी भाजी केली तर आपण जर बघितलं तर ह्या ह्याच्यामध्ये भोगीची जी चटणी असते खुराशणीची ती किंवा कारळ्याची, ही वरतून टाकतात.
हं. हो, हो.
तर त्याचं कारण तेच आहे की ऑटोमॅटिकली ह्या गोष्टी शरीरात जातील.
मिळणार आहे.
या सगळ्या गोष्टी तैलयुक्त आहेत, म्हणजे स्निग्ध आहेत, ताकद देणाऱ्या आहेत आणि शिवाय पौष्टिक आहेत.
हो. बरोबर.
सो अशा गोष्टी आपण आपली शेवटी प्रत्येक आईची कल्पकता आहे आणि मुलांची आवड आहे, त्यात आपण त्या युटिलाइज करून जे काही पदार्थ बनतील, मग पराठे आहेत तर गाजर या सीझनमध्ये चांगले मिळतात, गाजराचा हलवा आहे, गोड पदार्थ म्हणजे किंवा गोड रेसिपीज या जास्त फेवरेबल आहेत या सीझनला.
हो. हो. हं, हं. हो. बरं.
जसं मी म्हटलं कफ उत्तम तयार होतो या काळामध्ये ज्याची गरज आहे, तसंच मधुर रसामुळे किंवा गोड गोष्टींमुळे ताकद वाढणार आहे किंवा चांगला कफ तयार होणार आहे.
हं. बरोबर. हं. हं.
Not this doesn't मीन की आपण नुसत्या गोड गोष्टी खायला साखर द्याव्या, नाही.
खातो. हो.
आपले जे काही कार्बोहायड्रेट्स आहेत बेसिक, मग तू गहू, तांदूळ, धान्य जी आहेत किंवा तूप, दूध, ह्या सगळ्या मधुर रसामध्ये मोडणाऱ्या आहेत गोष्टी.
हो. हो. बरोबर. म्हणजे गोड म्हणजे फक्त साखर नाहीये.
सो हां, स्वीट्स नाही, या सगळ्या गोष्टी किंवा त्यातल्या त्या मिठाया जरी बनवल्या, मग गाजर हलवा आहे किंवा गाजराचाच म्हणजे गाजर टाकून पराठा केला आहे, त्याचे कटलेट्स केले आहेत, या असे सगळ्या गोष्टी तुम्ही व्हेरिएशन्स देऊन मुलांना बनवून देऊ शकता.
हं. हं. बरोबर. या गोष्ट. बरोबर आहे.
व्हेरिएशन्स असतील तर आपल्याला तर आवडतात, तसं मुलांना तर नक्की ते कलरफुल व्हेरिएशन्स किंवा टेस्टमध्ये चेंजेस असलेल्या त्या गोष्टी आवडतात.
हो, हो.
म्हणजे इकडे not necessary tasty बनवायला तुम्हाला प्रत्येक वेळेला चीज घालायला हवं, चीज आणि बटर.
नक्कीच. हो, खरंच आहे. आणि तू म्हणालीस तसं पूर्वीपासूनचं जे चालत आलेलं आहे तेच हे आहे, की त्या त्या सीझनमध्ये ती मुबलकता असतेच आणि आपण ते वापरणं आणि तर ते छान प्रकारे पोहचू शकेल.
एक्झॅक्टली, येस. हां, कारण निसर्ग तेच तयार करतो जे आपल्याला त्या ऋतूनुसार गरज आहे.
खरंच आहे.
त्यामुळे सीझनल भाज्या किंवा सीझनली जे काही अवेलेबल आहे ते आवर्जून घ्यावं.
बरोबर. नक्कीच. याच्यामध्ये आता आपण असा जर का विचार केला तर बरेच वेळेला मुलं आजारी पण पडतात. पण त्या आजाराच्या आधी इम्युनिटी वाढावी म्हणून काही टिप्स देशील का तू?
परत तेच आहे की म्हणजे ऋतूनुसारच गोष्टी चेंज बघायला हव्यात, कारण ऋतूमध्ये नुसार जे शरीरामध्ये आणि निसर्गामध्ये बदल होतात त्याला काउंटरॅक्ट करणाऱ्या गोष्टी करणं इतकं सोपं समीकरण आहे, अपोजिट्स.
हं, हं. बरं. हं.
सो आता आपण बघितलं तर ह्या हवेमध्ये गारठा आहे, खूप गारठा आहे, म्हणजे आत्ता सुरुवात झाली आहे, पुढे अजून गारठा वाढेल.
हो.
सो शरीरामध्ये बघितलं ना, स्पेशली लहान मुलांमध्ये सुद्धा, तर कान किंवा छाती इकडे वारं लागलं ना किंवा डोक्याला सुद्धा वारं लागलं तर पटकन आजारी पडणं होतं.
हं. हं. हो. बरोबर.
मग कफ, सर्दी तरी होते किंवा डोकं दुखणं, सायनस जाम होणं, अशा बऱ्याच गोष्टी बघायला मिळतात. <clears throat> मग पहिलं तर काय की छातीपाठीला गारठा लागू देऊ नये.
बरोबर.
आपण टू व्हीलरवर जात असतो, मग अशा वेळेला कान कव्हर होतील, डोकं कव्हर असेल किंवा जर तुम्हाला स्वेटर घालणं ते नसेल शक्य तर आतमध्ये एखादं उबदार पातळ टी शर्ट किंवा असं काहीतरी घालणं गरजेचं आहे.
हो. हो.
दुसरं म्हणजे मी म्हटलं तसं आहार, योग्य आहार असेल तर.
हं.
तिसरं, इम्युनिटीज जर वाढवायची आहे तर या आहाराच्या जोडीला व्यायाम खूप महत्त्वाचा आहे.
हं.
मग तो व्यायाम प्रत्येक वेळेला घेऊन म्हणजे वर्कआउटच करणं असं नाही, मुलांना भरपूर खेळू द्यावं, फिजिकल ॲक्टिव्हिटीज ह्या व्हायला पाहिजेत.
हं. हं. हं.
किंवा त्यांना एखादा स्पोर्ट आवडत असेल तर त्या स्पोर्टमध्ये रेग्युलर अर्धा तास प्रॅक्टिस केली आहे किंवा अजून काही स्किपिंगसारख्या गोष्टी आहेत. आपण म्हणजे मुलांनी मस्ती करणं किंवा खेळणं हे त्यातला महत्त्वाचा हे मुद्दा आहे.
हो. हो.
सूर्यनमस्कार हा उत्तम व्यायाम आहे ओव्हरऑल मुलांच्या वाढीसाठी, कारण ही मुलं आहे ना आता ह्या एजमध्ये असतात जिकडे शारीरिक मानसिक वाढ होत असते, पण स्पेसिफिकली ॲज अ पेरेंट प्रत्येकजण मुलांच्या उंचीवर फोकस करत असतो.
हं. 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 हो, हो.
सो सूर्यनमस्कार हा त्या उंचीसाठी, सूर्यनमस्कार आणि स्किपिंगसुद्धा म्हटलं तर उंचीसाठी खूप चांगले आहेत आणि फॅट बर्न करण्यापेक्षा एनर्जी, स्टॅमिना वाढवणारे आहेत.
बरोबर. बरोबर.
सो सूर्यनमस्कार सकाळी नाही जमले तर संध्याकाळी घालावेत 10-12.
बरोबर.
असे जे जे शक्य आहेत त्या मुलांना तसा व्यायाम करणं गरजेचं आहे.
हं.
ह्याबरोबर आहेत ना काही आयुर्वेदानुसार रसायन औषधं सांगितलीत.
हं.
रसायन म्हणजे जी तुम्ही नित्य नेमाने घेण्याची गोष्ट आहे, ज्याच्याने शरीराला ताकद मिळते, ॲडिटिव्ह स्ट्रेंथ मिळते, वेअर अँड टेअर जो रेग्युलर बेसवर टिश्यूजचा होत असतो ती भरून काढण्याची आहे.
बरोबर. हं.
मग मुलांमध्ये च्यवनप्राश हा एक चांगलं रसायन औषध आहे.
हं.
मग तुम्ही सकाळी अर्धा ते 1 चमचा च्यवनप्राश दिला तर त्याचा चांगला फायदा बघायला मिळतो. भूक वाढते, वजन वाढतं, मुलांची ओव्हरऑल इम्युनिटी वाढते, पचन सुधारते.
हं. हं.
ह्याच्यासारखं अजून एक म्हणजे सुवर्णप्राशन हे सुद्धा मुलांना देण्यासाठीचं चांगलं असं रसायन आहे.
बरं. बरं.
ह्याच्यामध्ये सुवर्णभस्म आपण औषधी तुपामध्ये देत असतो, ज्याच्यामुळे इम्युनिटी, फिजिकल आणि मेंटल ग्रोथ ह्या दोन्हीवर भर पडते.
बरं.
हे तुम्ही नियमित देऊ शकता.
हं. हं.
तसंच सोनं जे आहे ते सुवर्णसिद्ध जल म्हणजे पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये सोनं उकळणं, याने म्हणजे सोन्याचं वेढणं जर उकळलं आणि ते पाणी दिवसभरातनं प्यायलं त्याच्याने सुद्धा ताकद मिळेल.
हं. हं. हं.
शतावरी कल्प, ब्राह्मी कल्प ह्या गोष्टी आहेत. शिवाय घरामध्ये आपण जे सहज देऊ शकतो दूध, तूप हे सुद्धा रसायन आहे.
हं. बरोबर.
आता दूध आता ह्या सीझनमध्ये द्यायचं झालं तर दूध हे कोमट द्या.
हं.
सकाळी घाई असेल, मुलांना जात नसेल तर आग्रह करू नका, नंतर द्या. ते कोमट द्या किंवा गरम द्या, त्याच्यामध्ये हळद किंवा सुंठ टाकून दिली तर दुधाचा जो कफ म्हणजे जी अशी समज आहे की दुधामुळे कफ वाढतो, तर तो आपण आपोआप काउंटर बॅलन्स करू शकतो.
बरोबर. हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्र केल्या तर त्याचा त्रास नक्की नाही होणार.
बरोबर. बरोबर.
ह्याच्याच जोडीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगाला तेल लावणं.
हं.
मी जसं म्हटलं शरीर रुक्ष पडतं, तर अंगाला तेल लावल्याने शरीराला किंवा सांध्यांना ताकद मिळते.
हो. बरं.
म्हणजे मुलं जी काही एनर्जी खेळण्यामध्ये घालवतात ती भरून निघते, सांध्यांचं प्रोटेक्शन होतं.
बरोबर. म्हणजे रात्री झोपताना आपण तेल लावू शकतो.
रोज शक्य असेल तर आवर्जून करावं, आपणही करायला हरकत नाही, मुलांनीच करावं असं नाही, पण अदरवाईज कमीत कमी आठवड्यातनं एकदा अंगाला तेल लावणं किंवा रोज किमान डोक्याला तेल लावणं हे तर नक्की आपण करू शकतो.
हो, नक्की. हं. बरोबर. नक्की. येस. आत्ता जनरली या सीझनमध्ये तू म्हणालीस तसं कफ वाढतो आणि सर्दी, खोकला, काही वेळेला ताप किंवा रात्री झोपताना मुलांना मग श्वास घेता येत नाही, या सगळ्या गोष्टी खूप कॉमनली आढळतात.
<chuckles> बरोबर.
तर याच्यावर काही घरगुती उपाय आहेत का?
हां, आता परत तेच आहे की तुमचं रुटीन कसं आहे ना, तुम्ही ओव्हरऑल प्रत्येकाची एक इम्युनिटी, इनेट इम्युनिटी असते. दुसरं तुमचं प्रत्येकाची शरीर वेगळं आहे, त्यामुळे त्यांना असणारे छोट्या मोठ्या इतर तक्रारी आणि ऋतूनुसार बदल.
हो.
तर ह्याच्यामध्ये आपण जो आहार आहे तो एकतर मुख्य व्यवस्थित असला पाहिजे.
हो.
मी म्हटलं तसं व्यायाम, आणि ह्याच्याबरोबर सर्दी खोकला हे खूप कॉमन बघायला मिळतं, कारण परत ते खाण्यामधनं किंवा वारं लागलं आणि म्हणून त्रास झाला.
हं. हं. हो, कुठेतरी.
सो कॉमन गोष्ट म्हणजे समजा सर्दी असेल आणि खूप कफ असेल तर मी म्हटलं तसं आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत.
हं. हं.
दालचिनी आहे, काळे मिरी आहे, आलं असतं, सुंठ असतं, काय आपण म्हणतो तुळस असते.
हं. हं.
सो ह्या गोष्टींचा वापर करू शकतो.
हं.
आता जर साधी सर्दी खोकला असेल तर सितोपलादीसारखं औषध बाजारात मिळतं, त्याच्यामध्ये आपण ज्येष्ठमध आणि किंवा मध, आल्याचा रस टाकून ते चाटण दिलं तरी त्याच्याने छान आराम मिळतो.
हो. बरोबर.
गरम पाण्याच्या गुळण्या करणं, दूध देत असाल तर हळद टाकून किंवा सुंठ टाकून देणं हे करू शकतो.
हं. हं.
बाकी जर खूप सायनसचा बऱ्याच मुलांना त्रास असतो किंवा त्याच्यामुळे ॲडेनॉइड्सचा सारखा त्रास होतो, म्हणजे काय होतं तर नाक ब्लॉक होतं, श्वास घ्यायला त्रास होतो, डोकं दुखतं किंवा झोपेत मुलं घोरतात.
हं. हो. होय. हो.
तर अशा वेळेला कोमट तूप किंवा तेल हे जर नियमितपणे रात्री झोपताना नाकात टाकलं तर ते सुद्धा जो रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे तो मोकळा व्हायला मदत होते.
हं. बरं. बरं.
तिकडे साठलेला कफ बाहेर पडायला लागतो.
हे इन जनरल पण म्हणजे त्रास नसेल तरी हे टाकायला हरकत नाही.
एक्झॅक्टली करूच शकतो. पण स्पेसिफिकली जर खूप कफ आहे, खूप आता बऱ्याचदा ना लोकं जनरलाइज करतात की खोकला झालाय, मग सरसकट औषध द्या, तर तसं नाही करायचं.
हो. हो. हं.
कोरडा खोकला असेल तर औषध वेगळं जातं, तिकडे काहीतरी म्हणजे स्निग्ध अशी गोष्ट लागू शकते.
बरं. हं.
पण जनरली आपण जे मुलांमध्ये बघतो की ओला खोकला असतो किंवा कफ खूप असतो, मग अशा वेळेला एकतर कढणं देऊ शकता तुम्ही घरामध्ये, म्हणजे मग हरभऱ्याचं कढण किंवा मुगाचं कढण, याच्यामध्ये आलं, हिंग, थोडंसं मिरपूड असं लसणाची फोडणी तुपावर असं टाकून दिलं, येस, की तो कफ आपोआप पातळ व्हायला लागतो आणि बाहेर पडून जातो.
हो, कफ. बरोबर. हं. थोडी टेस्ट चांगली लागेल असं. बरोबर.
दुसरं म्हणजे जर खूप कफ असेल तर आपल्या घरात कांदा असतो.
हं. हो.
कांदा बारीक चिरून जर तो पाण्यात उकळला की त्याचा काढा तयार होतो थोडक्यात.
हं. हं.
तो गाळून त्याच्यात थोडंसं सैंधव मीठ टाकलं ना, तो प्यायला द्यायचा.
हं. बरं.
त्याच्याने एकतर मुलांना मळमळून उलटी होऊन जाते.
बरं.
मग अशा वेळेला जो खूप कफ असतो, जो एरवी बाहेर पडत नसतो, मुलांना कधी-कधी कळत नाही थुंकायचं आहे ते, तर तो उलटी वाटे बाहेर पडून जातो आणि एकदम मुलांना बरं वाटायला लागतं.
कळत नाही. हो, हो. बरं.
म्हणजे दम लागतोय, खूप धाप लागते.
बरं. पण ही मुलं आहेत तर हरकत नाही असं द्यायला म्हणजे काही हे.
अजिबात नाही, नॅचरल टेंडन्सी आहे शरीराची, नको आहे ते बाहेर फेकायचं.
बरोबर.
फक्त त्याला आपण पुश देतो.
बरोबर.
जसं मी हरभऱ्याचं कढण म्हटलं, तसंच कुळीथ किंवा हुलगे याचं कढण पण खूप छान काम करतं.
हं. हं. बरोबर.
<clears throat> याच्याच जोडीला जर म्हटलं घसा खूप दुखत असेल तर कोरा चहा, म्हणजे आपण जो पाण्यामध्ये अगदी किंचित उकळलेल्या पाण्यात किंचित चहा पावडर टाकली किंवा तसं मुलांना टेस्ट लागावी म्हणून, आणि आलं, गवती चहा, तुळशीची पानं यात टाकली तर त्या चहाने सुद्धा कफ पातळ व्हायला लागतो.
हं. हं. थोडंसं चहा. हं. बरं.
तो कफ एकतर उलटीतनं बाहेर पडतो किंवा नाहीतर दुसऱ्या दिवशी शी वाटे बाहेर पडतो आणि मग हलकं वाटायला लागतं.
बरं. बरोबर.
सो या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या ना की प्रत्येक वेळेला अँटीबायोटिक्स घेणं हे रिझॉर्ट नाही राहत, इकडच्या तिकडे गोष्टी बऱ्या होतात.
हो. बरोबर. बरोबर. हे खरं तर आपल्याकडे आधीपासून आजी आणि ह्या सगळ्यात होतंच.
<chuckles> हो, ओव्याची पुरचुंडी आहे, काही नाही तर दालचिनी, लवंग ही छान भाजायची, त्याच्यामध्ये त्याची कोळसा करायचा आणि पावडर झाली की त्याच्यामध्ये मध टाकायचं आणि त्याचं चाटण दिलं तरी कमी होतं.
हो. हं. हं. बरोबर.
परत तू जे म्हणतीयस की श्वास लागतो किंवा नाक बंद होतं, तर आपण सगळ्यांनी हे कोरोना काळात केलेलं आहे.
हो. हो.
ओवा आणि भीमसेनी कापूर हा जर तुम्ही थोडासा भाजून किंवा नुसता जरी रुमालाची पुरचुंडी बांधली, तो जरी हुंगला तरी तो श्वास मोकळा व्हायला मदत होते.
हो. हो. बरोबर आहे. त्या प्रत्येक वेळेला इन्हेलरची आपल्यालाही गरज नाहीये किंवा सतत.
हां, कारण कुठेतरी डिपेंडन्सी यायला लागते.
हो.
सो ह्याच्यातलं मेन लॉजिक काय आहे की जो काही कफ श्वसन नलिकेमध्ये किंवा रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये अडकून बसलाय, एकतर तो घट्ट होतो, त्यामुळे तो पातळ होऊन तो तिकडनं सरकायला पाहिजे, हेच लॉजिक आहे.
हो. बरोबर. खरं आहे.
मग अशाच वेळेला जर थोडंसं कपाळाला तेल लावलं आणि मग शेकलं तरी तो कफ बाहेर पडतो.
हं. हं. तरी. बरोबर.
दुसरं सोपं म्हणजे जर खूप सायनस असेल, सायनसचा त्रास असेल, डोकं जड होतंय, मुलं अगदी बेचैन होतात, सांगता येत नाही, डोकं दुखतं आणि मग रडरड होते, तर अशा वेळेला घरी सुंठ असते, सुंठ पाण्यात कालवून त्याचा पातळ लेप लावायचा.
हो. हो. हं. बरं.
तो पातळ लेप लावला, वाळायला लागला की तो पुसून टाकायचा, तो कफ बाहेर पडतो, म्हणजे अगदी नाक व्हायला लागतं बदबद आणि कफ मोकळा होतो, हलकं वाटायला लागतं.
कपाळावर. बरं. बरं. मस्त. बरोबर. म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला लगेच डॉक्टरांकडे जाऊन औषध घ्यायची लगेचच गरज नाही.
लगेच गरज नाही आहे. थोड्याशा या गोष्टी जर असतील, म्हणजे ह्या गोष्टी केल्याने रिलीफ झाला तर वेल अँड गुड, नाही आणि गरज वाटली तर नक्की डॉक्टरांना भेटावं.
खूप जास्त काही कॉमनली पडणारे प्रश्न आहेत, की हे द्यायचं का नाही द्यायचं, ते एक क्विकली आपण घेऊयात. बरेच जण म्हणतात, की आता कफ वाढतो, दूध घेतल्याने लगेच कफ वाढेल. तर दूध ह्या काळात द्यायचं का नाही द्यायचं?
आता परत तेच आहे, प्रत्येक मुलाची टेंडन्सी काय त्याच्यावर. पण जर मूल दूध घेत असेल आणि म्हणजे द्यायची वेळ आली तर गाईचं दूध द्यावं, ते पचायला हलकं आहे आणि कफ कमी म्हणजे खूप कफ वाढवत नाही.
हं. बरोबर.
दुसरं म्हणजे दूध द्यायचं आहे तर ते गरम द्या आणि त्याच्यामध्ये हळद किंवा सुंठ हे टाकलं तर त्याचा त्रास होणार नाही.
हं. बरोबर. अजून एक म्हणजे आईस्क्रीम मुलांना काही नसतं, की हिवाळा आहे का काय आहे, ते आईस्क्रीमसाठी हट्ट करतात.
बरोबर आहे.
तर आईस्क्रीम द्यायचं का कंप्लीटली नाहीच म्हणायचं त्याला?
जर तुमच्या मुलांना खरंच खूप सर्दीचा त्रास आहे तर शक्यतो देऊ नका, पण द्यायचं झालं तर थोड्या क्वांटिटीमध्ये दुपारच्या वेळेत असं घेऊ शकता.
हां, टाळा. बरोबर.
आणि त्यातून पण खाल्लंच आहे, आता त्रास होऊ नये असं वाटत असेल तर मी मगाशी म्हटलं तसं थोडंसं मध आणि आल्याचा रस असं नंतर थोडंसं चाटवलं अर्धा चमचा, एक अर्धा तासाने वगैरे, म्हणजे मुलाची पण आईस्क्रीमची चव जायला नको, चाटवलं तरी चालू शकतं.
हो. हं. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर. बरोबर. हो, हो.
किंवा इतर आहारामध्ये थोडंसं सुंठ, काळे मिरे पूड हे ॲड केलं तरी चालू शकेल.
बरोबर. अजून म्हणजे केळी खायची का नाही या ह्याच्यात?
परत तेच आहे, म्हणजे केळी मुख्यतः कफ वाढवणार आहे.
हं.
सो जर मुलांना त्रासच होत असेल केळ्यांनी एखाद्या म्हणजे किंवा खूपच कफाचा त्रास आहे तर शक्यतो केळं किंवा पेरू हे देऊ नये.
हं. बरं.
पण परत तेच आहे की मूल खूप हट्ट करतं आहे तर ते द्या, कमी क्वांटिटीमध्ये द्या. वेलची केळं असेल छोटंसं तर ते द्या आणि त्याच्याबरोबर वेलची म्हणजे वेलची पावडर हे सुद्धा केळ्याबरोबर तुम्ही देऊ शकता.
हं. बरं.
हां, आणि शिवाय मगाशी मी म्हटलं तसं आईस्क्रीमसारखंच याला पण तुम्ही दालचिनी किंवा आल्याचा रस मधातनं चाटवायला हरकत नाही. केळं नुसतं ॲज अ फळ म्हणून थोडंसं द्यायला हरकत नाही, पण त्याचे मिल्कशेक्स किंवा कुठलेच मिल्कशेक्स हे नक्की टाळले गेले पाहिजे.
हां. बरं.
कारण ओव्हरऑल इन जनरलसुद्धा कोणत्याही ऋतूमध्ये मिल्कशेक्स हे टाळलेच पाहिजे. कारण दूध आणि फळं जेव्हा एकत्र येतात तर ते आयुर्वेदानुसार विरुद्ध आहार आहे.
बरं. बरं.
त्याचा मे बी लगेच इम्पॅक्ट दिसणार नाही शरीरावर, की मी बरे काही जणांचं असतं मी खूप वर्ष खातोय मला काही नाही झालं, तर तो इफेक्ट लगेच नाही दिसू शकत, पण कालांतराने त्याचे इल इफेक्ट्स हे शरीरावर होत असतात.
हां. बरं.
त्यामुळे milkshakes is always not is never a good idea.
Okay. म्हणजे दुधामध्ये कुठल्याही प्रकारे फळं घालून असं नाही घ्यायचं.
फळं अजिबातच कुठल्याही प्रकारचं फळ हे दुधामध्ये घेऊ नये.
बरं. एकूणच या ऋतूमध्ये मुलांची जी काही मुलांचा जो काही दिनक्रम आहे, तो असा काही क्विक तू सांगू शकशील का, की कसा असावा?
हां, आता खरं तर मी म्हटलं तसं की सकाळी एक बऱ्याचदा बऱ्याचशा मुलांची शाळा सकाळची आहे.
सकाळी असते.
सो सकाळी उठलं म्हणजे लवकरच उठलं जातात ह्या मुलांना.
हो.
सो मी म्हटलं तसं की गरम पाण्याने आंघोळ असू देत.
हो.
ह्याबरोबर जर खूप गारठ्यातनं जात असतील तर छाती आणि पाठीला वेखंड किंवा सुंठ हे कोरडं लावायला हरकत नाही, त्याच्यामुळे ऊब राहील आणि मग कफ व्हायचा त्रास कमी होईल.
हं.
दुसरं म्हणजे बाहेर जाताना कान कवर करणं हे आहे.
हं.
जर शक्य असेल किंवा मुलं जर सकाळी दूध घेत असतील तर ते गरम द्यावं, नाही तर त्याच्याऐवजी च्यवनप्राशचा अर्धा ते 1 चमचा, अगेन एजनुसार आणि मुलांच्या आवडीनुसार अर्धा ते 1 चमचा जर च्यवनप्राश तुम्ही रोज दिलात तर त्यांनी त्याचा चांगला फायदा आपल्याला बघायला मिळतो, इम्युनिटीसाठी पण आणि ऋतूच्यानुसार बल वाढवण्यासाठी सुद्धा.
हं. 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 बरोबर. बरोबर.
सो हे त्यानंतर मुलं शाळेत गेली तर आपण आहार जसा डिस्कस केला त्याप्रमाणे आहारातल्या गोष्टी तुम्ही डब्यामध्ये आहारातल्या ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करू शकता.
डबा. बरोबर.
मुलं घरी आल्यावर भूक असेल तर जेवायला द्या, भूक नसेल तर उगाच आग्रह करू नका, कारण खूप वेगवेगळ्या वेळा आहेत मुलांना शाळेत येणं.
हं. बरं. हो.
जे काही द्याल तेव्हा ते शक्यतो गरम खाऊ देत. मुलांची सवय असते फ्रीजमधनं काढलं आणि खाल्लंय, तर तसं नको.
हो.
किंवा खूप <clears throat> केक्स, पेस्ट्रीज, आईस्क्रीम्स ह्या गोष्टी त्यावेळेला टाळाव्यात.
बरोबर. हं. बरोबर.
संध्याकाळच्या वेळेत शक्य असेल तर सूप्स, मग त्या भाज्यांचा कढण, तूप, जिरं छान चविष्ट असेल तर त्या गोष्टी आवर्जून हे करावं.
हं. हं.
आणि परत रात्री झोपताना डोक्याला तेल लावणं, नाकात तूप टाकणं किंवा तेल टाकणं, जे काही कम्फर्टेबल आहे मुलांना ते 2-2 थेंबसुद्धा पुरतात.
हं. हं. हं.
कानाला शक्य असेल तर कोमट करून तेल कानामध्ये लावणं, ते सुद्धा त्याचासुद्धा चांगला फायदा होतो.
लावणं फक्त.
आणि गारठा खूप असेलच तर रात्री झोपताना पुन्हा छातीपाठीला थोडंसं वेखंड किंवा सुंठ, तळपायाला सुद्धा थोडंसं लावलं आणि वरती सॉक्स घातले तर रात्री झोपू देत.
वेखंड.
म्हणजे रात्री जे नाक बंद होतंय हा त्रास होणार नाही.
हो. बरोबर. आणि आठवड्यातनं हां.
आणि रात्री झोपताना डोक्याला तेल लावू देत.
हं.
आणि शक्य झालं तर आठवड्यातनं एकदा अंगाला छान तिळाचं तेल किंवा औषधी तेलं असतात किंवा काही नाही तर अभ्यंग तेल जे आपण दिवाळीत वापरतो ना, ते सुद्धा लावायला काही हरकत नाही.
हं. हो, तेच वापरलं. बरोबर.
म्हणजे ओव्हरऑल आतून बाहेरून आपण छानपैकी मुलांना स्निग्ध आणि तल्लख कसं बनवू शकतो.
नक्कीच. Thank you so much Shweta.
Thank you.
आणि हे फक्त मला असं वाटत होतं मुलांसाठीच असेल, पण हे सगळ्यांसाठीच आपलं झालंय.
हो, कारण आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या सांगितली.
संपूर्ण कुटुंबाला हे सगळं लागणार आहे. हो.
ऋतूप्रमाणे काय तुमचं रुटीन असायला हवं, चर्या असायला हवी, हे आयुर्वेदामध्ये खूप सविस्तरपणे सांगितलं.
हां.
आणि ती जर आपण फॉलो करत गेलो तर हे मुलं काय, लहान मुलं काय, इवन इतर प्राण्यांसाठी सुद्धा हे उपयोगी असंच आहे.
बरोबर. Yes. So once again thank you so much.
Thank you for inviting me.
आणि Yes, यातले जे जे काही मुद्दे आहेत ते खरं तर बऱ्याचदा असं होतात की हे माहिती असलेले पण असतील, पण त्याच्यातनं तू त्याच्या मागची जे काही लॉजिक आहे की हे का करावं, का खावं, का आपली आजी असं सांगायची, ते सुद्धा क्लिअर झालं.
Right. Right. हो.
आणि आवर्जून त्यामुळे मला वाटतंय सगळ्याच पालकांना मुलांच्या बाबतीत संपूर्ण कुटुंबासाठी सुद्धा त्याचा फायदा होईल.
Yes.
धन्यवाद.
Thank you.
तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या, तुमच्या मित्रपरिवारातील पालकांपर्यंत सुद्धा पोचवा. आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या संदर्भातले काही प्रश्न असतील तुमचे तर ते सुद्धा आम्हाला कळवा, त्याची उत्तरं द्यायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.